जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर वालाची भाजी कोणाला नाही आवडत यार, भिजत घातलेले वाल. आणि प्रत्येकाच्या घरी बनवायची पद्धती वेगवेगळी असते, कोण वेगळ्या प्रकारचं वाटण करतं. पण आज मी तुम्हाला आमच्या घरच्या पद्धतीने वालाची भाजी कशी बनवतात ते दाखवणार आहे. तेही एक मस्त असं वाटण बनवून. आणि भाजी आज आपण टोपात न बनवता कुकरमध्ये बनवणार आहोत अगदी 5 ते 10 मिनिटात. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, वालाची भाजी बनवण्यासाठी ना कुकर तापवून घ्यायचा मस्त आणि त्याच्यात 3 ते 4 चमचे मी इथे तेल ॲड करते. जरा वालाच्या भाजीला तेल जास्तच लागतं, त्यामुळे मी जरा जास्तच ॲड केलं आहे. मस्त तर्री येते त्यामुळे. आणि इथे आता मी जिरं टाकणार आहे. हे बघा, जिरी मोहरी मस्त तडतडू द्यायची आहे आणि अगदी थोडासा हिंग ॲड करायचा आहे आपल्याला. बऱ्याचदा काय होतं, वालाने ना पोट फुगतं, त्यामुळे थोडासा हिंग ॲड करायचा. एक बारीक चिरलेला कांदा, कांदा मस्त मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर म्हणजे हे बघा, बघू शकता आपल्या कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. सो आता त्याच्यामध्ये मी हे हिरवं वाटण ॲड करणार आहे. ह्या वाटणामध्ये सुकं खोबरं, मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीचा वापर केला आहे. पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. सो तुम्ही फ्रीजमध्ये पण स्टोअर करून ठेवू शकता. तर हे बघा, हे वाटण जसं आपण टाकतो ना तेलात, पूर्ण तेल ॲब्झॉर्ब करून घेतं. तिथे आपल्याला फ्लेम गॅसची लो ठेवायची आहे ना, हाय फ्लेमवर ना चिटकतं वाटण पूर्ण चारी बाजूने. सो हे पण आपण 2 मिनटं तेलावर परतून घ्यायचं आहे, जेणेकरून अद्रक लसणाचा कच्चा वास निघून जाईल. तर आपलं वाटण देखील मस्त तळलेलं आहे, लालसर कलर आला आहे. आता त्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहे आणि टोमॅटो पटकन शिजण्यासाठी त्यामध्ये ना मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार, जेवढं आपल्या भाजीला लागणार आहे तेवढं. आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि टोमॅटो मेल्ट होईपर्यंत 2 ते 3 मिनिटं सोडून द्यायचं आहे ह्याला. ह्याच्यावर असं कुकरचं झाकण ठेवायचं, जेणेकरून पटकन मेल्ट होतो टोमॅटो. तर हे बघा, आपला टोमॅटो देखील सॉफ्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये वाल टाकणार आहे आणि वालामध्ये 2 बटाटे ॲड केलेत मी. हे बघा, वालाला मस्त मोड देखील आले. तर आपण हे ॲड करूया. व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. मीठ तर आपण ऑलरेडी ॲड केलेलंच आहे. इथे अर्धा चमचा हळद ॲड करणार आहे. आमचा घरगुती मसाला 1 ते 1.5 चमचा, कारण वाटणात पण मिरच्या आहेत त्यामुळे मी 1.5 चमचा ॲड करते, नाही तर 2-3 चमचे टाकते मी. गरम मसाला अर्धा चमचा, बस. बाकी काही एक्स्ट्रा मी मसाले ॲड करत नाही. आणि अर्धा चमचा फक्त काश्मीरी मिरची पावडर कलर येण्यासाठी. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, आणि आता मीडियम फ्लेमवरच ह्याच्यावर ना कुकरचं झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि एक बाजूने तेल सुटू द्यायचं आहे. तोपर्यंत एक बाजूला आपण पाणीसुद्धा कोमट करायला ठेवूया.
हे बघा, आता ह्याच्यावर कुकरचं झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत ठेवून देऊया ह्याला. तर झाकण काढूया आपण. हे बघा, मस्त असं बाजूने तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता ह्याच्यामध्ये ना मी इथे गरम पाणी ॲड करणार आहे. जसं की मी नेहमी सांगते, आपण भाज्यांमध्ये गरम पाणी ॲड करायचं, जेणेकरून भाज्यांना तर्री आहे ना ती छान येते. तर मी एवढं पाणी ॲड करते, जास्त पण ॲड करणार नाही आहे, because मला थोडीशी अशी सुकी पण नाही किंवा पातळ आमटी पण नाही, मीडियम कन्सिस्टन्सीची भाजी हवी आहे. आणि आता आपण ह्याला झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेऊया. हे बघा ना, वालाला मोड इतके छान आलेत ना. तर बरीच जण ह्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा, वांगं वगैरे टाकतात. माझी मम्मीसुद्धा टाकते, पण आता अवेलेबल नाही आहे, सो मी जे आहे त्याच्यात केलं. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. तर आता आपण इथे ना कुकरला झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेऊया. जास्त पण शिजवायचं नाही, नाहीतर वाल पूर्ण असे गाळ होऊन जातात. मस्त अशी झणझणीत आपली Valachi Bhaji ready आहे. आणि बघू शकता वाल जास्त शिजलेले पण नाही आहे, मस्त असेच वाल भाजी छान लागतात. जास्त नाही तर गाळ झाला ना की वाल चांगले नाही लागत. आणि बघू शकता इतके प्रॉपर शिजले, त्यातल्या त्यात हा बटाटा आणि सुगंध इतका छान सुटलाय ना राव, खरंच आत्ताच बसू की काय खायला असं वाटतंय. हे बघा, दिसतंय की नाही भारी एकदम.
तर मंडळी, मस्त अशी आपली Valachi Bhaji ready आहे. अगदी झणझणीत आणि तर्री आली आहे वरती. लग्नात वगैरे कुठे कुठे असते ना, अगदी तसा सुगंध सुटलाय. तर आणि ह्या भाजी ना तुम्ही टोपात केली तर 20 ते 25 मिनिटं जातात, पण ही जर कुकरमध्ये केली तर अगदी 5 ते 10 मिनिटात होऊन जाते आणि चवीला सुद्धा छान लागते. फक्त 2 शिट्ट्या घ्यायच्या, 3-4 शिट्ट्या घेतल्या ना तर अगदी वाल आहेत ना ते जास्त ओव्हरकुक होतात आणि चांगले नाही लागत भाजी. अख्खी अख्खी वाल मस्त दिसतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.